कारण का इतका महत्त्वाचा प्रोग्रॅम जर सरकार बंद करत असेल, लाडकी बहीण योजनेमध्ये रोज महिलांचे नावं कमी होत आहेत असं तुमची चॅनल्स म्हणतायत, मुलांना स्कॉलरशिपला पैसे वेळेवर मिळत नाहीत, मग दिवाळी तर सोडा सरसकट कर्जमाफी करू असं काल तुमच्या चॅनलवर आम्ही ऐकलं, पण त्याचा रिपोर्टच महाराष्ट्र सरकारने केंद्राला पाठवला नाही आहे. हे खूप चिंताजनक आहे. मग सरकार करतंय तरी काय? म्हणजे जर अमितभाई शाह म्हणतायत आम्ही मदत करायला तयार आहोत, सरकारने रिपोर्ट पाठवावा, मग इतके दिवस सरकारने रिपोर्ट का नाही पाठवलेला केंद्र सरकारला? आणि जर तुमच्याकडे ह्या सगळ्या सोयी आहेत तर मग तुम्ही शेतकऱ्यांचेच पैसे कापणं, म्हणजे जो शेतकरी अडचणीत आहे त्याच शेतकऱ्यांकडून तुम्ही पैसे मागताय CM relief. त्याच्यामुळे काय नक्की राज्याची परिस्थिती आहे, जे 1.5 वर्ष सातत्याने मी बोलत आली आहे, हे सगळं या सरकारच्या निर्णयांकृतीमधून तुम्हाला दिसतंय. FRBM act मी किती वेळा तुमच्याशी बोलले हा विषय. फिस्कल मॅनेजमेंट पण महाराष्ट्र सरकारचं कम्प्लिटली कोलॅप्स झालेलं.